जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
लाडकी बहीण योजनेबाबत अनेक चर्चा सध्या सुरू आहेत. लाडकी बहीण योजनेत वाढीव पैसे देण्याचं आश्वासन महायुती सरकारनं दिलं होतं. त्यानंतर अजूनही वाढीव पैसे देण्याबाबत अद्याप कोणताही निर्णय घेतला नाही. दरम्यान लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याच्या चर्चा होत आहेत. या चर्चांना आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पूर्णविराम दिलाय. लाडकी बहीण योजना बंद होणार नसल्याचं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय. लाडकी बहीण योजना ही आमच्यासाठी केवळ आर्थिक मदत नाही, तर आमच्या जगण्याचा आधार आहे, असं धुनी भांडी करणाऱ्या महिला सांगतात. ही योजना कधीही बंद होणार नाही, असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय. यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी येथील धुनी भांडी काम करणाऱ्या 20 महिलांना रसिकाश्रय या संस्थेने जीवाची मुंबई श्रमाची आनंदवारी या उपक्रमाअंतर्गत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सह्याद्री अतिथीगृह येथे भेट झाली. यावेळी अनेक महिलांनी आपली व्यथा मांडली आहे. भांडी घासून मिळणाऱ्या 500 रुपयात कुटुंब कसं चालवायचं याचा प्रश्न त्यांच्या पुढे होता. पण लाडकी बहीण योजनेने आम्हाला आधार दिलाय, असं एका वृद्ध महिलेनं सांगितलंय. हे सांगताना एका वृद्ध महिलेचा कंठ दाटून आल्याचंही देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं. लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही, यापेक्षा अधिक मदत कशी करता येईल याचाही विचार करतो, असं आश्वासन देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. सन्मान निधी म्हणून मिळणारे 10,000 रुपये दरवर्षी मिळावेत अशी विनंती महिलांनी केली आहे. त्यांच्या मागणीचा विचार करू असंही देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.